राजकीय घडामोडी सामाजिक विश्लेषण कृषी विभाग कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स महाराष्ट्रशाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा निमित्ताने के माझ्या असत्य माझ्या वगैरे कार्यक्रम ठेवल्याबद्दल मी सर्व आयोजकांना खऱ्या अर्थाने धन्यवाद आता मान्यवरांनी लहान

साहेब मी खरं बोलतोय मोठं बोलतोय तुम्ही लाया खरं बोलतोय म्हणजे मानवाला काय 5000 ने टक्का तुम्हाला घडला ना आपल्याला म्हणजे हे की तू जो टॉपिकचा आमदार आहे मी किती सांगतो आपुल्याने भरत किती सांगतो माझे नेम केलंय हे विद्यार्थी पाहतो यांच्या विद्यार्थी आणि प्रत्येक सहभाग बोंदवणारा दोनशे अठ्याऐंशी आमदार असं दिसल्या मतदारसंघाचा प्रश्न असो किंवा मतदारसंघाच्या मायाचा प्रश्न असतो

ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम घेतलेला आमच्या गोठ्याच्या सर्व कार्यकर्त्यांना खरं धन्यवाद शागूत करतो तुम्हाला उशा हे काम द्या हे काम द्या कारण नेत्याचा वाढदिवस आपल्या नेत्याचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा झाला पाहिजे इतक्या असंख्य महिला इतक्या असंख्य महिला जर हलिकुंपाच्या कार्यक्रमाला बाहेर पडत असतात खऱ्या अर्थाने लांबटे साहेब तुमच्या कामाची पावती ही कामाची

साधी आमची बहीण दुसरी गांधी कडक असती ना तर म्हणली असती तुम्ही बरोबर बाप शिरत मला खाली बसवलं का तू मला तर वाटलीच नाही घरी गेलो काय आमदार असू ना काय आमदार असू त्यांच्या सिंहाचा वाटा आहे आमच्या ताईचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा आहे पण त्यांचा कधी नाम उल्लेख केला नाही या बिचाऱ्यांनी पूर्ण वाहून घेतले समाजासाठी पूर्णपणे वाहून घेतलं

आमच्या मित्राला पूर्ण लाल दिवस द्यावा लाल दिवास घ्यायला माझा फायदा आहे शंभर टक्के हात धरून घेऊ शकतो तेवढा माझा अधिकार आहे का नाही शेवट विद्यार्थ्यांचा अधिकार असतो ना सरांवर राजकारणात कोण किती मोठे यापेक्षा हे माहित नाही माझा शिक्षक हे मी ज्या जग ज्या सांगू शकतो त्यामुळे शिक्षका माझा अधिकार असतात त्यामुळे मी परमेश्वराला आगस दिवशीला प्रार्थना करतो या आमच्या मित्राला या दोन हजार एकोणीसला तर काय जुळलं नाही चोवीस ला आमदार तर भरपूर आमचा आमचा घरातला माणूस मंत्री होतो काय कुठं जुळ काय नसीबाने जरा धोका दिला आता नसीब आमचा धोका देणार नाही एवढ्या लोकांचे आशीर्वाद असल्यानंतर गायकर साहेब हा माणूस जर मंत्री झाला ना तर शंभर टक्के ज्या खात्यातून मंत्रीपद मिळणार ना त्या खात्यामध्ये खाते घेऊन गेल्याशिवाय अभ्यास प्रत्येक गोष्टीच्या खोलात नेतृत्व प्रत्येक गोष्टीचं खोलात जाणार नेतृत्व आहे राजकारणासाठी कधी चुकीच्या गोष्टीला खतपाणी न घालणार नेतृत्व तुम्हाला जे साधेशे तुमच्या बाबतीत जे बोलतो ना तेच लांबत साहेबांच्या बाबतीत राजकारणात एक बोलत आपण कधी कधी नाही ह्या माणसाला तू खोळत त्या माणसाशी बोलायचं नाही तो जाऊ द्या राजकारणात आपण तर हा माणूस जे नाही पटत ते स्पष्टपणे एखाद्याला सांगितलं जात नाही हे चुकीचं आहे मी तुला ह्या गोष्टीत मदत करणार नाही इतकं स्पष्ट नेतृत्व होतं इतकं स्पष्टपणा अभ्यासूपणा कधी राजकारणात त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही म्हणजे आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दादांचे दादां गुण आमच्या लाभ दिसायला पाहायला मिळतात स्पष्टपणा आणि प्रत्येकाला

सहकारी मित्राला आमच्या या गुरुवार्यांना उदंड आयुष्य दे निरोगी आयुष्य दे यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होमच्यातनं सुद्धा काही आयुष्य त्याला मिळवलं हीच मी प्रार्थना करतो कृष्ण महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा